त्याने म्हणजे कोण?
अफसर शेख. हा, अफसर शेखच आहेत नगराध्यक्ष, नगरसेवक त्यांनीच आहेत, 25 वर्षापासून त्यांनीच आहेत.
औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 एकंदरीत सर्व पक्षाचे रणधुमाळी या ठिकाणी प्रचाराची जोरात चालू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मतदानाचे काही दिवस थोडक्या दिवसावरती येऊन ठेपलेले आहेत. प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणची परिस्थिती किंवा ह्या ठिकाणचा जो येणारा नगरसेवक, नगराध्यक्ष कसा असावा व लोकांचे जे प्रश्न आहेत ते कसे मार्गी लावणारा असावा, त्या संदर्भात काही प्रभाग क्रमांक 11मधील नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत. नेमकं नागरिकाच्या मनातील नगरसेवक, नगराध्यक्ष कसा असावा या संदर्भात आपण काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
सर, जो आता 25 वर्ष झाले नगराध्यक्ष त्यांनीच आहेत, नगरसेवक त्यांनीच आहेत आमच्या गल्लीचे.
त्याने म्हणजे कोण?
अफसर शेख. तर आतापर्यंत आमच्या गल्लीतले काही विकास केलेले नाहीत त्यांनी. हो, आणि काय विकास आले तर त्यांनी अडवून कोर्टात आमची कामं टाकलेले. समाज मंदिर झालं आमचं, 15 लाखाची निधी आली. त्यांच्या वैयक्तिक भांडणात त्यांनी काय केले, राजकारणात त्यांनी आमच्या म्हणजे काही काही समाजावर राजकारण करून टाकले आमच्या विषयी त्यांनी. कोर्टात आमचे अडकवून टाकले. मसनवाट्याचं काम 45 लाखाचा होता. काम आतमध्ये त्याच्यामध्ये गट्टू होतं, बोर होतं, गार्डन होतं, ती काही केलेले नाहीत त्यांनी. आमच्यात विकास तुम्ही बघतात नाही, काय विकास आहे, गल्ली परिस्थिती, नाल्याचं काय आहे, ही परिस्थिती त्यांच्याच ह्याच्या वार्डात आहे आणि नगरसेवक त्यांनीच होते. ही आजच्या परिस्थिती आहेत ही ज्या
ह्याच्या वार्ड क्रमांक 11मध्ये याच्या अगोदर कोण्या पक्षाचा किंवा कोण नगराध्यक्ष होता?
त्यांनीच नगराध्यक्ष, त्यांनीच.
त्याने म्हणजे कोण?
अफसर शेख. हा, अफसर शेखच आहेत नगराध्यक्ष, नगरसेवक त्यांनीच आहेत, 25 वर्षापासून त्यांनीच आहेत. आमच्या वार्डात आम्ही त्याच्याशी मतदान पहिलं केलेलंच नाही. त्यांनी विकास करतील म्हणून त्यांनाच कामं मतदान केलेले आहेत, कामं करते. त्यांनी विकास काही केलेले नाहीत.
यानंतरच्या म्हणजे या वेळेस आपली काय भूमिका राहणार आहे नेमकं मग?
ह्या वेळेस आमची की BJPची भूमिका राहणार आहे की आमदार साहेबालाच आम्ही सहकार्य सगळे करणार आहोत.
कशामुळं आमदार?
ते विकास करायला लागले त्यांनी. विकास करायला काही रस्ता बंद होता ते रस्ता चालू केल्यात, काय नाल्या केल्यात, काय कामं चालू आहेत, कुठं समजा कुठं आपलं हॉस्पिटल चालू आहे, तहसील केल्यातच कामं विकास करायला त्यांनी, मग त्यांच्या मागंच आम्ही पाठोमध्ये उलालो सगळेजण. आमची भूमिका हीच आहे आता.
म्हणजे एकंदरीत विकास जो करणार आहे त्याकडे आपलं
बहुमत त्यांच्याकडे राहणार आहे आमचं. हो, त्यांच्याकडे राहणार आहे.
एकंदरीतच ज्या ठिकाणचा विकासाची जर परिस्थिती आपण एकंदरीत बघायला गेले तर आतापर्यंत ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष, नगर आणि या ठिकाणचा कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही असं नागरिकातून या ठिकाणी बोललं जात आहे. प्रभाग क्रमांक 11 मध्ये.